Yojana दोन हजार पंचवीस जाहीर केली आहे. या योजनेतून पात्र महिलांना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. ही योजना खास प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांसाठी लागू करण्यात आली आहे. योजनेचा मुख्य फायदा: तीन मोफत गॅस सिलेंडर दरवर्षी मिळणार. सबसिडी स्वरूपात रक्कम थेट बँक अकाउंटमध्ये जमा केली जाणार. उज्ज्वला योजना किंवा लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांना थेट फायदा. चौदा पॉईंट दोन किलो गॅस सिलेंडरवरच योजनेचा लाभ मिळणार. कोण आहे पात्र? गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर असणे गरजेचे आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना लाभार्थी असणे आवश्यक. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही फायदा. एकाच कुटुंबातील एका महिलेलाच अर्ज मान्य होणार. फक्त घरगुती वापरासाठी असलेल्या चौदा पॉईंट दोन किलो गॅस सिलेंडर धारकांनाच लाभ मिळणार. अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: ration card, Aadhaar card, bank passbook, gas connection book किंवा गॅस पासबुक, उज्ज्वला योजना किंवा लाडकी बहीण योजना लाभार्थी प्रमाणपत्र. सरकारनुसार प्रत्येक लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये दर चार महिन्यांनी सबसिडी जमा होईल. तुम्ही गॅस सिलेंडर रिफिल केल्यानंतर रक्कम बँक खात्यात ट्रान्सफर केली जाईल. महत्त्वाच्या सूचना: अर्ज भरताना सर्व माहिती योग्य प्रकारे भरा. जर तुमच्या नावावर गॅस कनेक्शन नसेल तर अर्ज रि रिजेक्ट होईल. एकाच कुटुंबातील एका महिलेलाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. उज्ज्वला योजना किंवा लाडकी बहीण योजना लाभार्थी असल्याची खात्री करा. सध्या गॅसच्या किमती खूप वाढल्या आहेत. एक गॅस सिलेंडर जवळपास आठशे पन्नास ते नऊशेच्या दरम्यान आहे. तीन मोफत सिलेंडर मिळाल्यास एका वर्षाला दोन हजार पाचशे रुपयांची बचत होऊ शकते. गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांसाठी ही मोठी आर्थिक मदत आहे. लाडक्या बहिणींनो, अर्ज करा आणि मोफत गॅस सिलेंडर मिळवा. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमचं गॅस कनेक्शन तुमच्या नावावर असेल, उज्ज्वला किंवा लाडकी बहीण योजना सुरू असेल तर शंभर टक्के या योजनेचा फायदा तुम्हाला मिळू शकेल. ही योजना गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांसाठी मोठी संधी आहे. जर तुम्ही उज्ज्वला योजना किंवा लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ताबडतोब अर्ज करा. या योजनेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.